कोयना खोऱ्यातील उत्तेश्वराची यात्रा उत्साहात, खासदार श्रीकांत शिंदेंची उपस्थिती. कोयना सोळशी कांदाटी विभागातील तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाणारे क्षेत्र उत्तेश्वराची यात्रा उत्साहामध्ये पार पडली. राज्यभरातून अनेक ठिकाणाहून हजारोंच्या संख्येने भाविक उत्तेश्वर या ठिकाणी दर्शनासाठी आले होते. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्री भरत गोगावले यांच्यासह उत्तेश्वराचे दर्शन घेत महाराष्ट्रातील जनतेला सुखी समाधानी ठेवण्याची मागणी केली. सायंकाळी मुख्य कार्यक्रमस्थळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते दीपमाळ लावण्यात आली. तसेच यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविभक्तांना खासदार शिंदेंनी शुभेच्छा दिल्या.
उत्तेश्वर देवाची यात्रा पौष महिन्याच्या पुष्य नक्षत्रावर लागत असते आणि या यात्रेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही यात्रा स्वयंभू उत्तेश्वर देव जागृत देवस्थानाची असल्यामुळं या यात्रेमध्ये लग्न सोहळ्याला फार विशेष महत्त्व आहे. या यात्रेला महाराष्ट्रातल्या तमाम उत्तेकर आणि गोगावले भावकीतले लोक एकत्र येत असतात. लाखोंच्या संख्येने इथं जनसमुदाय उसळलेला असतो. त्याचबरोबर एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे हे या देवस्थानाचेच भाग असल्यामुळं त्यांना पाहण्यासाठी आणि त्यांना भेटण्यासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाविक या ठिकाणी येत असतात. महाराष्ट्रातले एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे प्रेमी सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात. यात्रेचं स्वरूप साधारणतः तीन दिवसाचं असतं. वानवली उत्तेकर येथे यात्रेचा शुभारंभ होतो देवाचा गाणं सुरू करून, त्यानंतर रात्री पालखी प्रस्थान करून दुसऱ्या दिवशी पहाटे सकाळी इथे पोहोचते. दिवसभरातले दर्शनाच्या विधी सगळे सोपस्कार पूर्ण करून रात्री मनोरंजनाचा कार्यक्रम, विविध सांस्कृतिक कार्यक्रम करून पहाटे सकाळी लग्न लागून यात्रा दुपारी समारोप केला जातो. अत्यंत उत्कृष्ट असं नियोजन आणि नागरिकांची आणि भाविकांची चांगल्या पद्धतीनं असलेलं मोलाचं सहकार्य याच्यामुळं दिवसेंदिवस या यात्रेमध्ये लोकांची संख्या वाढताना दिसते आणि यामुळं भविष्य काळामध्ये प्राचीन मंदिराचा दर्जा असलेलं हे पश्चिम महाराष्ट्रातलं एकमेव देवस्थान, या देवस्थानाच्या यात्रोत्सवामध्ये नक्कीच भर पडेल. निश्चित स्वरूपामध्ये महाराष्ट्र सरकारने एकशे छत्तीस ते एकशे चाळीस कोटीचा विकास आराखडा या देवस्थानासाठी मंजूर केला आहे. त्याची सुद्धा कामं पूर्ण होतील आणि पुढच्या वर्षभरामध्ये या यात्रेला महाशिवरात्रीसह दररोज दर सोमवारी आणि वेगवेगळ्या दिवशी इथं भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे दिसते.
मध्ये येईल तो प्रत्येक जण जो आहे तो आपल्या या उत्तेश्वर गडावरती येईलच, अशी व्यवस्था जी आहे ती आपण करतोय. कारण की या भागामध्ये काम करायला म्हणजे खूप अवघड, सगळं प्रत्येक गोष्ट जी आहे ही इथे आणावी लागते आणि हाताने मॅन्युअल, म्हणजे जिथे आता सगळी यंत्रणा आहे काम करायला, पण इथे खड्डा खोदायचा असेल तरी लोक लागतात, मनुष्यबळ लागतं. दगड आणायचे असेल तरी मनुष्यबळ, दगड वरती चढवायचे असेल तरी मनुष्यबळ. म्हणजे प्राचीन काळामध्ये जसं काम व्हायचं तसंच आता करावं लागतंय, पण तेव्हाची लोक जी आहेत ती आता नाहीयेत.
तेव्हाची लोकं वेगळी होती, पण त्याही परिस्थितीमध्ये जे आहे ते आपण करतोय. मला विश्वास आहे की सगळ्यांच्या सहकार्याने हे सुंदर मंदिर आता ज्याचं फाउंडेशन झालेलं आहे ते मंदिर आता उभं व्हायला सुरू होईल. जसं नगारखाना उभा राहिला, इथे बारा ज्योतिर्लिंग आहेत, बाकी मोठा परिसर जो आहे एकशे छत्तीस किती कोटी, एकशे छत्तीस कोटी रुपये जे आहेत ते मंजूर झालेले आहेत या मंदिरासाठी. आणि वन खात्यामध्ये असल्यामुळे वन खात्याची परमिशन जाते दिल्लीपर्यंत, तिथे देखील पाठपुरावा करायला लागतो. आपला तो सिंधीतला रस्ता तो देखील आता मंजूर झाला, तो देखील गेल्या अनेक वर्ष अडला होता. आता आपण अजून एक रस्ता करतोय की तो थेट इथून उतेश्वरावरून डायरेक्ट सिंधीत उतरेल, बरोबर ना? तर त्याच्याने एक शॉर्टकट तयार होईल. म्हणजे जेवढं डेव्हलपमेंट करता येईल तेवढं करण्याचं काम गेल्या अडीच वर्षामध्ये आपण केलं, माननीय नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. तर आपल्याला एवढंच सांगतो की अनेक वर्ष रखडलेला हा विकास आता गती धरतोय आणि भविष्यामध्ये पूर्ण एक केंद्रस्थान महाबळेश्वर तर आहेच, पण हे कोयन्याचं बॅकवॉटर जे आहे, जलाशय जे आहे, हे पर्यटनाचं एक केंद्रस्थान निर्माण होईल एवढा विश्वास जो आहे मी आपल्या सगळ्यांना या निमित्ताने देऊ इच्छितो. आपण एकमेकांशी बोलतो, मला वाटतं ते देखील खूप पुरेसं आहे की आपली सगळी भावकी जी आहे ती महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर देखील वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन स्थलांतरित झाली. आणि त्यानंतर हा एक दिवस असा असतो की त्या दिवशी कोणीही कुठेही असला, कितीही महत्त्वाचं काम असलं तरी ते सगळं काम बाजूला ठेवून दर्शनाला येण्याचं काम आपण सगळे लोक करतो. आणि यावर्षी मला वाटतं गर्दीने जो आहे तो उच्चांक जो आहे तिथे मांडलेला आहे, तो मोठ्या प्रमाणामध्ये आपण सगळे लोक इथे आलो. आज या उत्तेश्वर देवस्थानाच्या मंदिराचं काम, जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे, पण हे काम जे आहे हे एवढं सोपं नाही. इथे येण्यासाठी कुठली यंत्रणा येऊ शकत नाही, जेसीबी येऊ शकत नाही, पोकलेन येऊ शकत नाही. आपल्याला जेव्हा खाली मंदिर बांधायचं असतं, जर सपाटीवरती जेव्हा सगळी यंत्रणा असते तरी देखील दोन तीन चार वर्ष जे आहेत ते लागतात. पण अशा या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये आपले नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि त्याचबरोबर सगळ्या आपल्या उतेश्वर गोगाव, उतेकर गोगावले गोगावले आणि शिंदे या सगळ्यांनी ठरवलं की बाबा एक मंदिर आपलं इथे झालं पाहिजे. त्या मंदिराची सुरुवात ह्या वर्षापासून खऱ्या अर्थाने सुरू झाली. गेले दोन तीन वर्ष आपण प्रयत्न करत होतो. अगोदर क वर्ग, ड वर्गामध्ये, क वर्गामध्ये, नंतर ब वर्गामध्ये, आणि जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हा खऱ्या अर्थाने या सगळ्या भागाला चालना मिळाली आणि या मंदिराला देखील. हे मंदिर जे आहे पूर्णपणे वन खात्यामध्ये आहे. प्रत्येक गोष्टीचं परमिशन जे आहे, इथे कुठली जरी वीट लावायला घेतली तर वन खातं लगेच धावत येते इथे. अशा या परिस्थितीमध्ये जर आपण पाहिलं असेल की हा बाजूला नगारखाना उभा राहिलेला आहे, हा पूर्णपणे दगडामध्ये आणि एकेका दगडाचं वजन जे आहे ते तीनशे तीनशे किलो, चारशे किलो हे दगड वरती आणायला लागतो. खाली एक आपण ट्रॉली केली, लोक जी आहे ती अगोदर इथे काम करायला आली होती ते पळून गेली. पाऊस आल्यानंतर ते म्हणतात की बाबा इथे राहूच शकत नाही. सहा महिने फक्त आपल्याला वर्षातून काम करायला मिळतं, सहा महिने इथे पाऊस वारा असा परिस्थिती असते. पण अशा परिस्थितीमध्ये देखील आता देवाने ठरवलंय की स्वतःचं मंदिर जे आहे ते बांधून घ्यायचं. आपण सगळे लोक जे आहेत ते निमित्त मात्र आहात. आणि मला सांगायला तुम्हाला आनंद वाटतो की आता चालना जी आहे ती खऱ्या अर्थाने आपल्याला पाहायला मिळते की ज्या प्रकारे नगरखान्याचं काम झालं की दगडावरती दगड, जसं अगोदर प्राचीन काळामध्ये मंदिरं बनायची दगडावर दगडामध्ये आणि लाईम प्लास्टरमध्ये, चुन्यामध्ये, तीच पद्धती आपण इथे वापरतोय मंदिरासाठी देखील. आणि नगारखाना आणि हा पूर्ण परिसर, पूर्ण परिसराचा विकास आपण करतोय. लग्न मंडप जिथे आहे तिथपर्यंत. हे मंदिर असं आहे की एक मंदिर, नगारखाना, विहीर आणि लग्न मंडप जर एक सरळ रेष आखली की सगळं एका लाईनीमध्ये आहे. म्हणजे एवढं प्राचीन प्राचीन जेव्हा हे मंदिर म्हणजे स्वयंभू पिंड जी आहे ही मला वाटत नाही की सगळ्यांना बघायला मिळाली असेल. स्वयंभू पिंड, जी पिंड आपण दर्शन घेतो त्याच्या खाली स्वयंभू पिंड आहे, ती मला या सगळ्या लोकांना जे आहे ते दर्शन करायला आपण काही लोकांनी पाहिली असेल. पण आम्ही आता जीर्णोद्धाराच्या वेळेस जे आहे ते इकडे देवाचा चमत्कार काय आहे तो देखील आम्ही अनुभवतोय. काय तेव्हा जेव्हा हे उत्खनन सुरू झालं तेव्हा तिथे नागदेवता जे आहे हे तिथे पूर्ण त्या मंदिराच्या परिसरामध्ये वावर करत होते आणि तिथे पूर्ण वेळ जे आहे ते नागदेवता तिथे असतात. प्रवीणजी इकडचे जेव्हा उत्खनन सुरू केलं तेव्हा व्हिडिओ काढला एक, आणि व्हिडिओ काढल्यानंतर तीन चार जे आहे ते नागदेवता तिथून बाहेर आले. आता मंदिर परत करत असताना तीच व्यवस्था परत आम्हाला करायची आहे. म्हणजे हे सगळं जे आहे हे सगळं एक मला वाटतं एक खूप मोठं काम आहे. ते आपल्या सगळ्यांच्या बसची बात नाहीये, देव जो आहे तो करून घेतोय सगळ्या गोष्टी. तर हे मंदिराचं आता फाउंडेशन तयार झालेलं आहे. हे आता टेम्पररी आपण मंदिर जे केलं त्या दिवशी आपण पिंड हलवली, या सगळ्या गोष्टी केल्या, त्याच्यामध्ये परत आपण बसवलं तिथे. तर हे मंदिर करण्यासाठी एक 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 दगड घालून वरती आणावा लागतो.
हे मंदिर जेव्हा होईल पूर्ण तेव्हा या पूर्ण पंचक्रोशीमध्ये एकशे पाच गावांमध्ये या पूर्ण महाबळेश्वर परिसरामध्ये एक असं देखणं मंदिर जे आहे ते उभं राहील. हा मंदिर होत असताना या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर असेल, त्याचबरोबर आपण पाहतोय की आता तराफा नवीन आला, ब्रिजचं काम चालू आहे, केबल स्टेट ब्रिजचं, ते या सहा सात महिन्यामध्ये पूर्ण होईल. त्याचबरोबर आता दरे बामनोली एक ब्रिज तयार होतोय. त्याचबरोबर आता वॉटर स्पोर्ट्स सुरू झालेला आहे आपल्या या कोयनेच्या जलाशयामध्ये, मुनावळ्यामध्ये. आणि त्याचबरोबर अंतर्गत रस्ते, हे इतके वर्ष जे आहे हे सगळं दुर्लक्षित राहिलं होतं. पण जेव्हा साहेब मुख्यमंत्री युडी मिनिस्टर झाले तेव्हा खऱ्या अर्थाने या सगळ्या भागाला चालना मिळाली. आणि भविष्यामध्ये इकडची जी मंडळी आहे जी गाव सोडून शहराकडे गेली आहे ती पुन्हा जे आहे हे सगळं डेव्हलपमेंट आता झाल्यानंतर जेव्हा टुरिझम वाढेल तेव्हा मला वाटतं आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की इथे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे आज आपण पाहताय की तापोळामध्ये असेल, वेगवेगळ्या भागामध्ये छोटे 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 हॉटेल तयार होत आहेत, तर आपला भाग देखील विकास करतो. एवढा इंटिरियर असून सुद्धा, दुर्गम भाग असून सुद्धा इथे प्रत्येक गोष्ट करायची असेल तर त्याला खूप कष्ट आहे, पण ते कष्ट घेण्याची तयारी.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.